परभणी येथील संविधान शिल्प प्रतिकृती विटंबन आणि मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्येच्या निषेधार्थ येरमाळा सर्कलमधील भीमसैनिकांनी शांततेच्या मार्गाने केला जाहीर निषेध. कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली चाललेला अमानुष अत्याचार तात्काळ थांबवा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. त्याप्रसंगी मलकापूर, सापनई, उपळई, वडगाव, शेलगाव, रत्नापूर, येरमाळा, कडकनाथवाडी, पानगाव, चोराखळी, शेलगाव, तेरखेडा, उमरा, दहिफळ, भोसा, वाणेवाडी, भारतवाडी, परतापूर या असंख्य गावातील सर्व भीमसैनिकांनी या ठिकाणी शांततेच्या मार्गाने निषेध नोंदवत येरमाळा पोलीस ठाणेद्वारा मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिले असून या ठिकाणचे क्षणचित्र.
मी रविकांत पायाळ, सापनई, तालुका कळंब येथून आलेलो आहे.
बरं, कशासाठी निवेदन दिलं आपण?
जे परभणी येथे जे संविधान शिल्पाची जी विटंबना झालेली आहे, त्या संदर्भात आम्ही सर्व या सर्कलमधील सर्वच भीम अनुयायी किंवा भीम सर्व जे काय दीनदलित आहेत, या सर्वांना घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत.
बरं, मला असं म्हणायचं आहे, ज्या वेळेस संविधानाची विटंबन होते तेव्हा फक्त भीमसैनिकच रस्त्यावर येतात, असं का होत?
हो, ही एक शोकांतिका आहे. समाजासाठी हे कार्य केलेलं आहे, संविधान घडवलेलं आहे. असं जर होत राहिलं तर मग फक्त एकटा समाज कुठपर्यंत पुरणार आहे? तर असं न होता सर्वांनी त्याचा निषेध करावा.
नाव आहे तुमचं?
सुनील शिलवंत, रत्नाथवाडी.
कशासाठी निवेदन दिलं आपण?
परभणी येथील राज्यघटनेत जी विटंबना झालेली आहे त्या निषेधार्थ आणि सरकारला एवढंच म्हणणं आहे की या महाराष्ट्रामध्ये जी शांतता, सुव्यवस्था, लोकांचं देखभाल करणारं शासन पाहिजे.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव दीपक वाघमारे. मी रत्नापूरहून आलोय. माझ्यासोबत माझ्या गावचेही भरपूर भीमानुयायी आलेले आहेत.
काय निवेदन दिलं आपण?
परभणी येथे जे संविधान शिल्पाची प्रतिकृतीची जी विटंबना झालेली आहे, त्या संदर्भात आम्ही इथं येरमाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन निषेधाचं एक निवेदन दिलेलं आहे. आमची सरळ सरळ मागणी आहे की ज्या नराधमानं हे विटंबन केलेलं आहे त्याच्यावर तात्काळ कठोर कारवाई शासन. मस्साजोग, तालुका केज येथील एक सरपंच आहेत संतोष देशमुख, यांचीही मागच्या 2 दिवसापूर्वी निर्घृण हत्या झालेली आहे. नवीन सरकार आल्यापासून अशा गोष्टींना जास्त चालना मिळते असं आमचं आहे.
दीनदलितांवरील अन्याय अत्याचारामध्ये कुठंतरी वाढ होताना शासन कुठंतरी अपुरं पडतंय हे करण्यासाठी. तरी आमची नम्र विनंती आहे की दीनदलितांवर आणि दीनदुबळ्या लोकांवरती जे अन्याय अत्याचार होत आहेत, हे अन्याय अत्याचार आपण कुठल्या तरी स्तरावरून थांबवावेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोण्या एका जातीचे नेते नव्हते किंवा त्यांनी कोण्या एका जातीसाठी संविधान लिहिलेलं नाही आहे. हे संविधान संपूर्ण भारत देशासाठी लिहिलेलं आहे आणि संपूर्ण भारत देशामध्ये जेवढे जाती धर्माचे लोक आहेत त्या सर्व लोकांना या संविधानाचा फायदा होतोय आणि त्या संविधानामध्ये सर्वांना समान न्याय देण्यात आला. संविधानाच्या शिल्पाची जी विटंबना झाली त्याच्यामध्ये केवळ बौद्ध समाजाचेच लोक आज रस्त्यावर उठून, माझी सर्व समाजातील सर्व बांधवांना विनंती आहे की सर्वांनी रस्त्यावर उतरून जाहीर निषेध करावा आणि
घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण विश्वात अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या लोकशाहीसाठी आपल्या देशाला संविधान दिलेलं असताना या संविधानाच्या काही मनोविकृत प्रवृत्तीच्या लोकांनी विटंबना केली असेल तर त्यात कठोरात कठोर कारवाई त्या अपराधीवर झाली पाहिजे, त्या समाजकंटकावर झाली पाहिजे. हा देश संविधानावर चालतो. संविधानाचीच विटंबना करण्याची मानसिकता जर कुणी मनात ठेवत असेल आणि त्याला बळ देणाऱ्या ज्या त्याच्या मागच्या प्रवृत्ती असतील ह्या सगळ्यांचा बंदोबस्त कायद्याने झाला पाहिजे. याच्यासाठी तात्काळ गृहमंत्री, मुख्यमंत्री यांनी लक्ष घालून लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर बीडचा आज बिहार होत चालू आहे, तिथल्या एका चांगल्या सरपंचावर निर्घृण हत्या केली जाते, तर याचं कायद्याची कुठलीही सुव्यवस्था राहिलेली नाही. तर लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून त्याही आरोपींना तात्काळ अटक केली पाहिजे. पोलीस प्रशासनानं तत्पर कारवाई केली पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
भालेराव.
त्यासाठी निवेदन दिलं आपण.
आपण जी परभणीला जी विटंबना झाली संविधानाची, त्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलेलं आहे.
फक्त बौद्ध समाजच प्रत्येक ठिकाणी निवेदन देतो, याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
त्यांच्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे काही लोकांनी की फक्त हे सगळं जे आहे ते बाबासाहेबांच्या विचाराचं फक्त ठराविक समाजानंच करावं अशी मानसिकता निर्माण झालेली आहे आणि या देशामध्ये जाती भेदभावाने नष्ट झालेला नाही, म्हणून हे सगळे वातावरण निर्माण आहे. यासाठी जर आपल्याला थोडा बदल करावा लागत असेल म्हणून जे 18 पगड जाती आहेत, schedule caste, schedule tribe, other backward, ही जी लोक आहेत एकत्र आल्याशिवाय विटंबना होणं बंद होणार नाही. त्यासाठी माझं असं मत आहे की जे 18 पगड जाती आहे त्यांनी एकत्र यावे आणि मग ह्या संविधानाच्या बाजूने जर चाललं तर संविधानाकडे असं वोट करण्याचं किंवा त्याकडे त्याची विटंबना करण्याची हिंमत होणार नाही.
निवेदन दिलं.
परभणीमधील जे कांड झालेलं आहे त्यासाठी निवेदन दिलेलं आहे.
बर, काय म्हणणं आहे तुमच्या शासनाला?
शासनाला आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्यांनी काय कृत्य केलेलं आहे त्यांना लवकरात लवकर अटक करणे आणि दुसरी गोष्ट, केज तालुक्यातील सरपंच हत्या निर्गुण केलेली आहे, त्याही अटक करायला पटकून अटक करावी. आणि तुम्ही जे चालवलेलं आहे पुन्हा येईल पुन्हा येईल, आमच्या बोखंडी बसाय पुन्हा येऊ नका. जे काय आहे ते आमचं मार्गी लावा, एवढंच माझं म्हणणं.
परभणी येथील संविधान शिल्पाचे विटंबन करणाऱ्याचा
जाहीर निषेध.
त्याप्रसंगी कुंदन वाघमारे, दत्ता कसपटे, बाळासाहेब चंदनशिवे, उमेश भालेराव, विनोद पायाळ, दीपक वाघमारे, मधुकर पायाळ, रविकांत पायाळ, फकीर ओहाळ, तेजस ओहाळ, पोपट ओहाळ, राजेंद्र ओहाळ, सचिन ओहाळ, देवानंद बारकुल, सुनील शिलवंत, निशांत कांबळे, अशोक कसबे, पवन जगताप, डॉक्टर संदीप तामारे, अजेंद्र शामकुळे, मारुती वाघमारे, दशरथ पायाळ, राहुल चंदन शिवे, आर्यन वाघमारे, शंकर वाघमारे, सम्राट वाघमारे, बबन कांबळे, पांडुरंग मते, महादेव शिंदे, कुंदन कांबळे इत्यादी सर्व भीमसैनिकांच्या या निवेदनावर स्वाक्षरी असून बहुसंख्य गावातील भीमसैनिक या ठिकाणी व संविधानप्रेमी यांनी या ठिकाणी उपस्थित राहून शांततेच्या मार्गाने निषेध नोंदवला.